नमस्कार, मी दुर्वा कांबळी, माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं स्वागत. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया महत्त्वाच्या घडामोडी. पेण शहरात पोलिसांचे संयुक्त पथसंचलन. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने पोलीस यंत्रणा सज्ज. खेड शहरामध्ये अनंत गीतेंच्या प्रचाराचा झंझावात. इंडिया आघाडी पदाधिकारी कार्यकर्त्यांनी शहरात काढली प्रचार फेरी. कणकवलीमध्ये वैभव नाईक यांच्या घरी औक्षण करत आदित्य ठाकरेंचे स्वागत. प्रसंगी शिवसैनिकांची मोठी उपस्थिती. आणि रायगड लोकसभा मतदारसंघात 7 मे रोजी मतदान. राजकीय उलथापालथ पाहता सामान्य नागरिकांमध्ये संभ्रम. पाहूया सविस्तर वृत्त. आगामी लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने 32 रायगड लोकसभा मतदारसंघात दिनांक 7 मे 2024 रोजी मतदान होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर पेण शहरात व परिसरात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, तसेच लोकसभा निवडणूक शांततापूर्ण व भयमुक्त वातावरणात पार पडण्यासाठी रायगड पोलीस दल व बाहेरील राज्यातील निवडणूक बंदोबस्तासाठी पाचारण करण्यात आलेल्या त्रिपुरा रायफल्स या पोलीस दलाची तुकडी यांच्यासह संयुक्त पथसंचलन करण्यात आलं. सदरचं पथसंचलन रायगड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलं होतं. या पथसंचलनाचे नेतृत्व अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे यांनी केले. तसेच सदर पथसंचलनात त्रिपुरा रायफलचे कमांडर सुदीप पाल व त्यांचे 4 अधिकारी आणि 31 जवान, तसेच रायगड जिल्हा पोलीस दलातील दंगल नियंत्रण पथकाचे 31 जवान, जलद प्रतिसाद पथकाचे 1 अधिकारी व 17 जवान, पेण पोलीस ठाण्याचे 5 अधिकारी व 27 जवान, पेण उपविभागातील 10 अधिकारी व 20 अंमलदार असे एकूण 21 अधिकारी व 126 जवान आणि सोबत वज्रवाहन व पोलीस दलातील 10 वाहने यांच्यासह पथसंचलन करून शिस्तीचं दर्शन घडवण्यात आलं. या पथसंचलनामध्ये अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे, त्रिपुरा राज्य पोलीस दलाचे commander Sudeep Pal, assistant commander Kunal Das, उपविभागीय पोलीस अधिकारी शिवाजी फडतरे, पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी देवेंद्र पोळ, वडखळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी प्रसाद पांढरे, पोयनाड पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी संतोष दराडे, दादर सागरी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी नागेश कदम यांनी सहभाग घेतला होता.
खेड शहरामध्ये प्रभाग क्रमांक 2 व 3 मध्ये इंडिया आघाडीचे व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार अनंतजी गीते यांच्या प्रचारार्थ शिवसेना शहर प्रमुख दर्शन महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रचार फेरी पार पडली. त्यावेळी नागरिकांनी मशालीलाच म्हणजे निष्ठावंत शिवसैनिक अनंत गीते यांनाच मतदान करणार असा विश्वास दिलाय. सदरवेळी शिवसेना उपशहर प्रमुख निलेश जोशी, महिला शहर संघटक माधवी बेर्डे, युवासेना जिल्हा सचिव राकेश सागवेकर, महिला शहर सचिव रुचिका पवार, माजी नगरसेविका मनीषा निर्मळ, युवासेना उपशहर अधिकारी सुशील चव्हाण, युवासेना उपशहर अधिकारी गौरव तोडकरी, राजन निर्मळ, सुवर्णा सदरे, अनुराधा मोरे, मधुर चिखले, किशोर साळवी, सुनील सलोखे जड्याळ, प्रथमेश पाटणे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार तसेच काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांच्या प्रचारासाठी शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांची सावंतवाडी येथे सभा पार पडली. यावेळी आदित्य ठाकरे सिंधुदुर्ग जिल्ह्यात दाखल झाल्यानंतर आमदार वैभव नाईक यांच्या कणकवली येथील निवासस्थानी त्यांनी भेट दिली. यावेळी आमदार वैभव नाईक यांच्या पत्नी स्नेहा नाईक यांनी त्यांचं औक्षण करत युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक, आमदार वैभव नाईक यांची मुलगी नंदिनी नाईक, मुलगा राजवर्धन नाईक व शिवसैनिकांनी त्यांचं जंगी स्वागत केलं. यावेळी शिवसेना युवासेना पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात रायगड लोकसभा मतदारसंघात मतदानाला अवघे 3 दिवस बाकी असताना 7 मे रोजी मतदान होणार असून वाढत्या तापमानामुळे 7 मे रोजी मतदान करण्यासाठी सर्व राजकीय पक्षांना आपापल्या पक्षाचे मतदान वाढवण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागणार आहे. आज प्रचाराच्या तोफा थंडावणार असताना गेली 2.5 वर्ष राजकीय पक्षांकडून अनेक वेळा राजकारणामध्ये उलथापालथ होत असताना सामान्य नागरिकांना मोठा प्रश्न पडल्याचं दिसून येतंय.
मोदी असो नाही तर आणखी कोण असो, नाही तर राष्ट्रपती असो, तो सर्वसामान्याला जो अधिकार आहे तोच पंतप्रधानाला अधिकार आहे. आज राष्ट्रपती राजवट आहे का लोकशाही राजवट आहे तीच काय आम्हाला कळत नाही हो.
मीडियाच्या बाबतीत.
आणि मीडियाने जी इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया आणि सोशल मीडिया यांनी जो आज हा प्रचार जो भाजपाचा केलेला आहे, तर भाजपाने देशासाठी एवढं मोठं कुठलं योगदान दिलेलं नाही. आलं का लक्षात तुमच्या? हा, ज्यांनी योगदान दिलं त्याला तुम्ही नालायक केलं आणि ज्याचं घर आहे त्याला घरातून बाहेर टाकून दिलं आणि त्या घरात तुम्ही स्वतः जाऊन बसले.
की रायगडचा मतदार संभ्रमामध्ये आहे, तर मतदार काही संभ्रमात आहेत नाहीच, कारण आम्ही मतदान जे केला होता तो पक्षाला बघून नाही, व्यक्तीला बघून केला होता. परंतु आता ह्यांनी मतदारांच्या संगती जी केलेली गद्दारी आहे त्याचा धडा शिकवायला आता लोक एकदम वाट पाहत आहेत की योग्य वेळी योग्य निर्णय घेतला जाईल.
64 ते 69-70 सालापर्यंत इलेक्शन प्रचार, तेव्हा लोकसभा नंतर हे प्रचार व्हायचा. हे त्यावेळेचे बाहेरचे पण मंत्री उभे राहायला यायचे. किशोर पवार झोपडी निशाण, शोभा सावंत निशाण बैलजोडी, नंतर इतर रिपब्लिकन पक्ष हत्ती आणि दुसरे कोण इतरमधले अपक्ष वगैरे ते तराजू निशाणी असायची. आणि त्यावेळेस इलेक्शन जीप गाडीतनं प्रचार, कार्यकर्ते त्यावेळेस चांगले होते.
आता तर सगळं डिजिटल झालेलं आहे, पण त्यावेळेस असं होतं की जे कोण आमदार खासदार कोण उभे राहायचे ते गावोगावी एक व्हिजिट द्यायचे आणि ते असं एक मुख्य ठिकाण ठेवून तिथं एक सभा घ्यायचे आणि ते नेमकं कसं मतदान करायचं, ते बॅलेट पेपर होते, त्या बॅलेट पेपरवर कसे त्याची घडी घालायची, कुठे शिक्का मारायचा, तुमची खूण काय वगैरे वगैरे, हे सगळं व्यवस्थित त्याचं विश्लेषण करून समजावून सांगण्याचं ते जास्तीत जास्त लोड घ्यायचं. बाकीचं आजच्या काळात जेवढं झालेलं आहे की डिजिटल आणि काय, तेव्हा जास्त पार्ट्या पण नव्हत्या, नेमक्याच 1 ते 2, दोनच, हे महत्वाचं होतं. आणि त्यावेळची लोक जी होती ती निष्ठावंत होती आणि आपला जो कोण आहे प्रतिनिधी त्याच्या मागं बरोबर ते उभं राहायचं, एवढी मात्र लोक निष्ठावंत होती. आता तसं नाही झालं, आता जिकडे मिळेल तिकडे खातायत, जिकडे मिळेल तिकडे जात आहेत, तसंच आहे. कारण अरे कालचा माणूस आजला बोलतोय मी काल राष्ट्रवादीत होतो, आज काँग्रेसमध्ये आलो, मी आज काल काँग्रेसमध्ये होतो, आज सेनेत आलो, बघीन माझं जमलं तर बरं आहे, नाही तर मी भाजपात जातो, हे असं झाले. तेव्हा काहीही नव्हतं आणि सगळं व्यवस्थित चालायचं आणि मान सन्मान हा मोठा होता.
वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ, फक्त माझे कोकण.